नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दुपारच्या जेवणासाठी वेगळा असा झणझणीत चमचमीत असा बेत बनवलेला आहे. कोणी याला नॉनव्हेजपेक्षा भारी अशी चव लागते असं म्हणतात. मी तर नॉनव्हेज खात नाही. तुम्ही रेसिपी पहा आणि तुम्हीसुद्धा अशी रेसिपी बनवल्यानंतर जरूर कमेंट्स करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण कोवळ्या फणसाची भाजी करत आहोत. एक कोवळा फणस मी घेतलेला आहे आणि त्याची आपण आज भाजी करत आहोत. तर सुरुवातीला आपण फणस कापून घेऊया. फणस कापताना आपण हाताला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही सुरी किंवा विळी विळती काय वापरत असेल त्यालासुद्धा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, कारण कापल्यानंतर फणसामधून जो चीक बाहेर येतो त्यामुळे तो हाताला चिकटतो. शिवाय आपल्या हाताला त्रास होऊ नये म्हणून सुद्धा आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला सुरीने कापायला जमत असेल तर सुरीला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. आपण दुधी वगैरे मधून कापून घेतो तशा पद्धतीने मी फणसाचे दोन भाग करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त कोवळा असा फणस आहे. आपल्याला फणस म्हटल्यानंतर त्याची साल किती कठीण असते असं आपल्याला वाटतं, पण हा कोवळा फणस आहे. जसा आपण सुरण कापतो त्यापेक्षाही हा मौसूद आहे. आणि याचा आपण देठाकडचा वगैरे भाग काढून टाकायचा आहे आणि याची आपण साल काढून घ्यायची आहे. जो हिरवट भाग आहे सालीचा तो आपण काढून घ्यायचा आहे. फणसामध्ये अजून बियासुद्धा तयार झाल्या नाहीत, इतका कोवळा आहे. आपण याची कडेची अशी हिरवट साईड आहे ती काढून टाकायची आहे. सुरण आपण जसा कापतो त्या पद्धतीनेच त्याची सालीची बाजू आपण कापून घ्यायची आहे. चीक त्याचा मध्ये मध्ये बाहेरच येतो सारखा, तर मध्ये मध्ये पुन्हा आपण हाताला तेल लावून घेतलं तरी हरकत नाही. याच्या आठळ्या म्हणजे बिया असतात त्या भाजीमध्ये सुद्धा छान लागतात. कोवळ्या आहेत तर तुम्ही ठेवू शकता आवडत असेल तर, किंवा काढून टाकू शकता. कोणत्याही झणझणीत चमचमीत भाजीची तुलना नॉनव्हेज बरोबर का केली जाते? आपल्या आहारात नॉनव्हेज इतकं महत्त्वाचं आहे का? तुमचं काय मत आहे ते सुद्धा सांगा. या भाजीची देखील नॉनव्हेज बरोबर तुलना केली जाते का कुणास ठाऊक? एकदा मधून कापल्यानंतर त्याची मधली शीर किंवा जो मधला भाग असतो तो तुम्ही जर कठीण वाटत असेल तर थोडासा काढून टाकू शकता, किंवा अगदीच कोवळा असेल तर अशाचा असा आपण तो फणस सगळा भाजीसाठी घेऊ शकतो. थोडासा सुकलेला कठीण वाटतोय तो भाग मी काढून टाकला आहे आणि अशा प्रकारच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. मी अर्धाच फणस वापरते आणि अर्धा मी ठेवून देते. तर अर्धा फणस ठेवते, त्याला मी लिंबू लावून घेते आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. कापल्यानंतर हवा लागली की फणस लगेच काळा पडतो.
आणि ज्या फोडी आपण कापून घेतल्या आहेत त्यासुद्धा आपण भाजी म्हणजे कापेपर्यंत काळाच पडतो, त्यामुळे सगळ्या फणसालाच मी लिंबू लावून घेतलेला आहे, त्यामुळे हाताला चिकटत देखील नाही. कठीण चिवट वाटला तरच याचा थोडासा भाग असा काढून टाकायचा आहे, नाहीतर सर्व फणस कोवळा छान आहे. अशा पद्धतीने मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि अर्धा फणस मी शिल्लक ठेवला आहे. या पद्धतीने मधला त्याचा भाग असा काढून टाकलेला आहे आणि साल काढलेली आहे. बाकी फणसाचा सर्व भाग मी वापरला आहे. आता आपण कुकरमध्ये याला 2 ते 3 शिट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही डाळ भात काही खाली ठेवून त्यावर आपण हे वाफवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता मी वाफवून घेते आहे. मी अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून मी कुकरमध्ये ठेवला आहे. 2 ते 3 शिट्यामध्ये छान मऊ होतो, कोवळा फणस आहे. शिट्या होत आहेत तोपर्यंत आपण एक मसाला बनवून घेऊया. पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून 4-5 लसणाच्या पाकळ्या, आल्याचे 2-3 तुकडे आणि 1 मिरची आणि 2 चमचे सुकं किसलेलं खोबरं घेतलं आहे. त्यासोबतच 2 टोमॅटो उभे काप करून घेतले आहेत. हे सर्व आपण थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण आपण वाटल्यानंतर सुद्धा मसाला तेलामध्ये छान परतून घेणार आहोत, त्यामुळे थोडंसं गरम करून भाजून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडी कोथिंबीर टाकली आहे आणि याचं आपण आता वाटण करून घ्यायचं आहे. मस्त छान बारीक याचं वाटण तयार झालेलं आहे. कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. पूर्ण वाफ गेल्यानंतर आपण हे सुरीने फणस चेक करायचं आहे. सुरणच बोलते मी चुकून, चेक करायचं आहे. छान मऊ झालेला आहे. आता फोडणीमध्ये सुद्धा तो थोडासा परतला जाईल. हे वाटण करून घेतलं आहे आणि हा माझा कोल्हापुरी कांदा खोबरं लसूण मसाला आहे. हा मी या भाजीसाठी वापरणार आहे. तुमच्याकडे जो मसाला आहे नेहमीचा वापरातला तो तुम्ही वापरायचा आहे. या कोल्हापुरी मसाल्याची मी रेसिपी अपलोड केली आहे, त्याची लिंक मी देते, तुम्ही जरूर चेक करा. हा मसाला वापरल्यानंतर तुम्हाला कोणतीही काश्मीरी मिरची, कलरसाठी दुसरी मिरची, मसाला, गरम मसाला टाकण्याची अजिबात गरज नाही. एका पसरट पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा राई, 1 चमचा जिरं, 2 मसाला वेलची आणि 1 चक्री फूल टाकून घेतलेलं आहे. ह्याला थोडासा खमंग स्वाद येण्यासाठी मी हे 2 मसाला वेलची आणि 1 चक्री फूल टाकून घेतलं आहे आणि 1 चमचा ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता देखील टाकलेला आहे. लसूण आपण वाटणमध्ये सुद्धा टाकलेला आहे.
आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा यावर टाकून आपण ही परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर अगदी पाव चमचा किंवा चिमटभर मी हळद टाकली आहे, कारण आपण फणस वाफवताना देखील मी मीठ आणि हळद टाकलेली आहे. फणस वाफवल्यानंतर तो भाजीत टाकला की भाजीला थोडासा पांढरा असा कलर येतो, म्हणून मग हळद टाकून फणस वाफवून घेतला आहे. त्यामुळे कांद्यासाठी अगदी थोडी हळद वापरली आहे. वाटून घेतलेलं वाटण आपण कांद्यावर टाकून पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक करायचा आहे तो आठवणीने करा. टोमॅटोचं वाटण परतल्यानंतर त्यामध्ये मसाला टाकून घेतला आहे आणि एक चमचा धनेपूड टाकून घेतली आहे. हा सर्व मसाला आपण पुन्हा 3 ते 4 मिनिटं मीडियम गॅसवर छान परतून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून हा मसाला परतून घेतला आहे. ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपण 5 ते 7 मिनिटं पुन्हा परतून घ्यायचा आहे. मसालाच आपला हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. फणस आपला छान मऊ झालेला आहे. अगदी 5च मिनिट आपल्याला आता हा शिजवून घ्यायचा आहे. मसाल्यामध्ये फक्त आपल्याला याला शिजवून घ्यायचा आहे. वाफवलेला फणस मी याच्यात टाकून घेतला आहे. मी थोडासा याला रस्सा बनवत आहे, त्यामुळे मी एक पेला पाणी गरम केलं होतं, त्यामधलं अगदी थोडंसं शिल्लक ठेवलं आहे. गरजेनुसार तुम्ही वापरायचं आहे. या भाजीला जास्त पाणी खपत नाही किंवा तुम्हाला जर सुकी करायची असेल तर तुम्ही पाणी न टाकतासुद्धा करू शकता. मी थोडासा रस्सा बनवते आहे, त्यामुळे मी एक पेलाभर पाणी गरम करून घेतलं आहे. 2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवून ह्याला मसाले छान वाफवून घेऊया. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा 5 मिनिटं मीडियम गॅसवर याला छान शिजवून घ्यायचं आहे. फणस वाफवताना देखील मीठ टाकलं आहे, त्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. अगदी मस्त चमचमीत झणझणीत अशी ही भाजी तयार होते. फणस म्हटलं तर आपल्याला गोड असेल किंवा तो चवीला कसा लागेल अशी शंका येते. मी सुद्धा ह्याची रस्स्याची भाजी प्रथमच बनवत आहे आणि प्रथमच खात आहे. तुम्ही जर बनवत असाल तर तुम्ही कशी बनवतात ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि त्याची चव कशी लागते हे सुद्धा कमेंट करा. यासोबत खाण्यासाठी मी चपाती बनवलेली आहे. भाकरीसोबत सुद्धा ही फणसाची भाजी टेस्टी लागते. ज्या त्या सीझनमध्ये भाज्या येणाऱ्या आपण टेस्ट केल्या पाहिजेत, पण आपण आपल्याकडे आमच्याकडे खात नाहीत असं म्हणून बऱ्याचशा भाज्या आपण टाळतो. यासाठीच मी ही फणसाची भाजी बनवली आहे. फणसाच्या भाजीचा गॅस मी बंद केलेला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
थोड्याशा वेगळ्या अशा माझ्या पद्धतीने मी ही फणसाची रस्सा भाजी बनवलेली आहे. तुम्ही कशी बनवता, तुम्हाला ही भाजी आवडली का ते जरूर कमेंट्स करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. सर्वच जण एकमेकांकडून शिकत असतो. कमेंट केल्या तर काय चुका असतील त्या कळू शकतात. मस्त मौसूद अशा चपात्या, गरम गरम फणसाची भाजी. दुपारच्या जेवणासाठी हा बेत मी बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला आजचा बेत जरूर कमेंट करा. भेटू आपण पुन्हा पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.